नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता डिपिकल आणि डंकी रायाला सांगू लागतात, रायाभाऊ हा जो नंबर आहे ना हा ट्रॅव्हल एजन्सीच्या ऑफिसमध्ये जास्त वेळा ट्रॅक झालेला आहे, त्यामुळे कदाचित हा माणूस तिथे कामाला असू शकतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय बोलतोय डिपिकल? तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, हो रायाभाऊ, हा माणूस तिथे ना दवा दप्तर या नामा फेमस आहे, सगळे त्याला दवा दप्तर म्हणूनच ओळखतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय? अरे मग हाच तो आहे ज्याचा नंबर घोरपडेच्या मोबाईलमध्ये सुद्धा दवा दप्तर या नावाने सेव आहे, त्यामुळे डिपिकल आणि डंकी लवकरात लवकर चला, आपल्याला तो माणूस सापडलाच पाहिजे. असे म्हणून आता धावतच राया डिपिकल डंकी निघालेले असतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये मंजिरीची तब्येत खूपच खालावलेली असते. त्याच वेळेस डॉक्टर आता नर्सला म्हणू लागतात, बघा ना या मुलीला काय झालं ना काही समजतच नाही, किती उपचार करावे पण हिचं शरीर साथच देत नाही, रिस्पॉन्सच देत नाही, काय करावं काही समजेन असं झाले. त्याच वेळेस आता मंजिरी ते नानाजीजीला हाक मारत असते. तेव्हा लगेच सिस्टर आता तिच्या कानाजवळ जातात आणि मंजिरीला विचारू लागतात, काय बनायचंय मंजिरी तुला, बोल ना मंजिरी. तेव्हा आता मंजिरी नाना जीजी असे हाक मारत असते. त्याच वेळेस सिस्टर म्हणू लागतात, अहो डॉक्टर ही जीजी नाना असं काहीतरी म्हणते. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, अगं याचा अर्थ ती तिच्या आईवडिलांना बोलावते, जा पटकन बाहेरून सगळ्यांना बोलाव बरं. सिस्टर आता धावतच जातात, नाना जीजीला बोलावून आणतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो मंजू बाळा काय होतंय तुला, अगं बोल ना मंजू तुला काय होतंय, आम्ही इथेच आहोत, तुझ्या बरोबरच आहो मंजू. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी तू काळजी करू नको, आम्ही तुझ्या बरोबर आहोत, तू लवकरात लवकर ठीक हो बरं, काय झालंय तुला, काही समजेन असं झालंय. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात, अहो तिला काहीतरी बोलायचंय पण तिला बोलता येत नाही, तिच्या पल्स खरंच खूप कमी होत आहेत, काय करावेस काही समजेन असं झालंय. त्याच वेळेस आता लगेच जीजी रडत असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया राया. आता मात्र लगेच तेवढ्या जय येतो. जय आता फोनवरती बोलण्याचं नाटक करत असतो आणि म्हणू लागतो, हो हो लवकरात लवकर तुम्ही इकडे या, माझे दोन कॉन्स्टेबल येतील आणि तुम्हाला घेऊन येतील, लवकरात लवकर या. त्याच वेळेस फोन बंद होताच आता जय जीजीला म्हणू लागतो, जीजी मी ना दोन स्पेशालिस्ट डॉक्टर बोलवलेत आणि आता ते मंजिरीला लवकरात लवकर बरं करतील आणि जरी त्यांच्याच्यानी बरी नाही झाली ना मंजिरी तरी आपण तिला परदेशात घेऊन जाऊ, पण तिला लवकरात लवकर बरं करू, तुम्ही टेन्शन घेऊ नका जीजी. त्याच वेळेस आता इथे मंजिरी राया राया म्हणत असते. तेव्हा लगेच आता इथे डॉक्टर सगळेजण आता मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, अहो राया म्हणजे तिचा विठू राया, ती विठू रायाला बोलवते. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो ना नक्कीच ना, का ती राया भाऊला बोलवते त्या. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही हो ती विठुरायाची भक्त आहे ना म्हणून ती विठुरायाला बोलवत असेल. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो ना मग तुम्हाला त्या विठुरायाला लवकरात लवकर घेऊन यावं लागेल. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, पण विठुरायाची मूर्ती तर घरी, मला आता घरी जावं लागेल, मी पटकन घेऊन येतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, थांबा तुम्ही नका जाऊ, तुम्हाला आधीच दगदग झाली खूप, मी जाते आणि मी घेऊन येते. त्याच वेळेस आता सर्वजण जीजीकडे बघतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे तू तू घेऊन येणार विठुरायाची मूर्ती? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो माझ्या मंजिरीसाठी मी विठुरायाची मूर्ती घेऊन येणार, कारण तिला आज त्याची गरज आहे. असे म्हणून आता जीजी लगेच तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, म्हातारे जा जा, तू एकदा काय 100 वेळा जरी विठुरायाची मूर्ती आली ना तरी आता मंजिरीला कोणीही वाचवू शकत नाही, कारण आता मंजिरी जाणार आहे. तिच्या पल्स डाऊन झाल्या, एकदा का पल्स डाऊन झाल्या एकदाच्या कायमच्या होऊन जाऊ दे बाबा, म्हणजे काय सगळा खेळ खतम, असे म्हणून जय हसत असतो. त्याच वेळेस इकडे आता राया डिपिकल डंकी धावतच ट्रॅव्हल एजन्सीच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तेव्हा तिथे ज्या मॅडम असतात त्यांना राया विचारू लागतो, हा जो नंबर आहे या नंबरवाला कोणी इथे काम करतो का? तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, हो हो हे तर आमचे साहेब आहेत, मोठे साहेब, त्यांचाच हा बिझनेस आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, कुठे ते, त्यांना भेटू शकतो का आम्ही? त्याच वेळेस आता लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, नाही नाही तुम्ही नाही भेटू शकत, कारण ना ते त्यांच्या सासरी गेलेत पंढरपूरला, त्यांच्या मुलीचं बारसं होतं ना म्हणून त्यांच्या बायकोला भेटण्यासाठी तिकडे गेले ते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय हा माणूस तिकडे गेलाय पंढरपूरला आणि आपण त्याला इकडे शोधतोय, काय नाव काय याचं? तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, त्यांचं नाव प्रशांत आहे. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, आता काय करायचं, यांचा काही फोटो वगैरे मिळेल का मला? तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, नाही नाही फोटो तर माझ्याकडे नाही आहे, पण हो त्यांचं नाव प्रशांत आहे. तेव्हा लगेच राया विचार करू लागतो, काय करावं आता, या माणसाला कुठे शोधावं, आपण तर इकडे आलो आणि हा माणूस पंढरपूरला त्याच्या मुलीच्या बारशासाठी गेलाय. त्याच वेळेस आता रायाला आठवतं, अरे बापरे मुलीच्या बारशाला आणि पंढरपूरला, म्हणजे रुजिदाच्या मुलीचंही बारसं होतं, हा माणूस तो तर नसेल ना? त्याच वेळेस आता रायाला आठवतं की जेव्हा हा प्रशांत बारशासाठी घरी आला होता तेव्हा रायाने दवा दप्तरवाल्याला नंबरवर फोन करताच आता त्या प्रशांतचा फोन वाजलेला असतो. आता हे सगळे काही क्षण रायाला आठवू लागतात. त्याच वेळेस आता डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ प्रशांत म्हणजे रुजिदाचा नवरा, कदाचित हा प्रशांत आणि हा प्रशांत एकच नसेल ना, तो पण बारशाला चालाय ना बायकोला भेटण्यासाठी आणि त्याच्या मुलीच्या बारशाला. अरे बापरे, म्हणजे हा प्रशांत आणि तो प्रशांत एकच आहे रायभाऊ. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो हो एक मिनिट थांबा थांबा, असे म्हणून लगेच राया आपल्या मोबाईलमध्ये प्रशांतचा म्हणजे रुजिदाच्या नवऱ्याचा जो फोटो असतो तो आता त्या मॅडमना दाखवतो. त्याच वेळेस त्या मॅडम म्हणू लागतात, हो हेच आहे आमचे साहेब. हे ऐकताच आता राया डिपिकल डंकीला धक्काच बसतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, म्हणजे हा आहे तर हरामखोर, याला पकडायला पाहिजे, असे म्हणून धावतच राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता हॉस्पिटलमध्ये मंजुरीची तब्येत खूपच खालावलेली असल्यामुळे जीजी आता धावतच घरी आलेली असते. तेव्हा इथे आता शशिकला रुजिदाला म्हणत असते, रुजू अगं तुझा नवरा तुला आणि तुझ्या मुलीला घेऊन जाणार होता ना, मग असा कसा गेला तू निघून? तू कदाचित त्याच्याशी काहीतरी भांडलेली दिसते, मला तर तेच वाटतंय. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, नाही गं मम्मी, मी कशाला भांडू यांच्याशी, आणि अचानक यांना खूप काम आलं ना महत्त्वाचं म्हणून हे गेलेत, एकदा का ते काम संपलं की हे येणार आहे, मला आणि चिवला घेऊन जाणार आहे, तू नको टेन्शन घेऊ. तेवढ्यात आता धावतच जीजी घरात येते आणि डायरेक्ट विठुरायाच्या देवाऱ्याकडे धावतच निघालेली असते. त्याच वेळेस शशिकला रुजिदाला म्हणू लागते, अगं यांना काय झालं, एवढ्या तावातावात का आल्या त्या घरात, चल बरं बघूया, असे म्हणून आता शशिकला आणि रुजिदा दोघेही इकडे जीजीच्या पाठोपाठ येतात. तेव्हा आता जीजी लगेच देवासमोर उभी राहते आणि म्हणू लागते, तुला काय वाटलं मी तुझ्याजवळ आले, तुझ्या पायाशी आले, याचा अर्थ मी सगळं काही विसरून गेले असं नाही होत्या. मला आज तुझी गरज आहे, कारण माझ्या मुलीला तुझी गरज आहे, कारण तिचा तुझ्यावरती खूप विश्वास आहे, त्यामुळे मी तुला घेऊन जायला आले आणि मी पण बघते.
आता माझ्या मुलीने तुझी एवढी भक्ती केली तर तू तिला कसा ठीक करतो ते, त्यामुळे मी तुला घेऊन यायला इकडे आले आणि आता तुला माझ्याबरोबर यावंच लागेल आणि माझ्या मंजिरीला बरं करावंच लागेल, असे म्हणून जीजी आता लगेच विठुरायाची मूर्ती हातात घेते. त्याच वेळेस आता शशिकला, रुजिदा सगळेजणी इथे आता जीजीकडे बघत असतात. तेव्हा शशिकला आपले डोळे चोळू लागते आणि म्हणू लागते, जाऊबाई अहो मी काय बघते, तुम्ही चक्क विठुरायाची मूर्ती हातात घेतली, देवाची मूर्ती, आणि ते पण जाऊबाईंनी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला, मी ही मूर्ती का घेतली का नाही घेतली हे सांगायला माझ्याकडे वेळ नाही आहे, कारण मला या मूर्तीला पटकन हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे, माझ्या मंजिरीला या रायाची आज खूप गरज आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, याचा अर्थ मंजिरी खपली की काय? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, जीजी काय झालंय, मंजिरी ठीक आहे ना, मंजूला काही झालं नाही ना? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही अजून काही झाले नाही आणि माझी मंजिरी लवकरात लवकर बरी होणार, कारण तिचा हा विठुराय तिला बरं करणार, म्हणून तर याला घ्यायला मी इकडे आले, असे म्हणून जीजी आता पुन्हा तावा तावा तिथनं निघालेली असतानाच आता राया जोरजोरात ओरडत इथे रुजिदाकडे आलेला असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, रुजिदा तुझा नवरा तो प्रशांत कुठे कुठे तो प्रशांत, त्याला सोडणार नाही मी, हरामखोर कुठला, असा हाणणार आहे ना त्याला मी आज. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ए तू काय डोक्यावर पडला का रे, माझ्या जावयाबद्दल तू असा कसा बोलू शकतो रे, त्यांना असं काही बोलू शकत नाही हा, काय केलंय त्याने? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो ना, मग तुझ्या जावयालाच विचार, तो त्याच्या तोंडाने सांगेन त्याने काय केलं. आता जीजी मात्र रायाकडे बघत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, कुठे तुझा नवरा प्रशांत, लवकरात लवकर सांग. आणि मगाशी त्या प्रशांतच्या मोबाईलवरती एक फोन आला होता, तेव्हा तू उचलला होता का रुजिदा? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो मीच उचलला होता, पण कुणाचा होता तो फोन? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, तो फोन माझा होता, त्यामुळे आता या प्रशांतला मी सोडणार नाही, कुठे आहे ना त्याला शोधून काढणार, असे म्हणून धावतच राया आता घरातनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस जीजी आता हॉस्पिटलला निघालेली असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये मंजिरीची तब्येत खूपच खालावलेली असते. तेव्हा डॉक्टर आता नानांना म्हणू लागतात, अहो कुठे तुमचे देव, लवकरात लवकर त्यांना घेऊन या, हे बघा ना मंजिरीची तब्येत खूप बिघडली, त्यामुळे पटकन बोलवा बरं त्यांना. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो हो मी पटकन घरी फोन करतो, ती येतच असेल जीजी. त्याच वेळेस आता जय मात्र मनाशीच हसू लागतो आणि म्हणू लागतो, कितीही कुणालाही बोलवा, आता मंजिरी वाचणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस आता लगेच इकडे राया अख्ख्या पंढरपुरात सगळीकडे आता प्रशांतला शोधत असतो. डिपिकल डंकी सगळ्यांना आता प्रशांतचा फोटो दाखवून कुठे आहे की काय हे शोधत असतात. राया मात्र सारखा सारखा प्रशांतच्या नंबरवरती फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही फोन लागतच नसतो. त्याच वेळेस इकडे आता हॉस्पिटलमध्ये जीजी आता विठुरायाची मूर्ती घेऊन आलेली असते. तेव्हा ती मंजिरीला म्हणू लागते, हे बघ मंजू, तुझा विठुराया आणलाय मी, आता तो तुला लवकरात लवकर बरा करेल, हे बघ तुझा विठुराया आला मंजिरी, बघ बघ. त्याच वेळेस मंजिरी मात्र पुन्हा राया राया करू लागते. आता जयला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, कदाचित आपला काहीतरी गैरसमज होतोय, मंजिरीला या विठुरायाची नाही दुसऱ्या रायाची गरज आहे, आपल्याला रायाभाऊला लवकरात लवकर बोलवावं लागेल, करा ना त्या रायाभाऊला फोन, त्याला लवकरात लवकर बोलवा ना. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, काय करायचं बाळा आता, तू कर बरं रायाला फोन. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, तो राया कसला येणार आहे, गुंड कुठला आत्ता आपल्या घरी होता आणि इतक्या दिवस जयच्या मागे लागत होता, त्याच्याशी भांडत होता, पण आता आता तो प्रशांतच्या मागे लागलाय आणि त्याला सगळीकडे शोधतोय. काय तर म्हणे त्या प्रशांतने काहीतरी केलंय. काय केलंय असं? उगाच कुणाच्या ना कुणाच्या मागे लागत असतो. तेव्हा लगेच जयला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस जय मनाशीच म्हणू लागतो, काय म्हणजे हा प्रशांतला शोधतोय, याचा अर्थ रायाला काहीतरी सबूत सापडलंय आणि आता तो कुत्र्यासारखं प्रशांतला शोधणार आणि जर तो प्रशांत रायाच्या हाती लागला तर रायाला अँटीडोस मिळणार आणि मंजिरी वाचणार. नाही नाही नाही, असं होता कामा नये. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, बाळा लाव बरं तू रायाला फोन, आपण त्याला बोलवून घेऊया. तेव्हा लगेच आता इथे बाळामामा रायाला फोन लावत असतात, पण मात्र राया इकडे सारखा दवा दप्तरच्या नंबरवरती कॉल करत असल्यामुळे रायाचा फोन व्यस्त असतो. तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, नाही ना नाना, लागतच नाही, किती वेळचा फोन लावतोय पण व्यस्तच येतोय. मंजिरी इथे सारखं सारखं राया राया म्हणत असते. तेव्हा जीजी भडकते आणि मला लागते, अगं मंजिरी कितीदा सांगू, नको स्वतःला त्रास करून घेऊ, अगं तो गुंड आहे गुंड, खरं तर ना आज तुझ्यावर ही सगळी वेळ ना त्याच्यामुळेच आली, त्यामुळे तर आता तिकडे जाऊन बसलाय ना, इकडे कशाला येईल तो. आणि हे बघ मंजिरी, मी आधीपासून तुला सांगत होते की त्या रायापासून लांब राहा लांब राहा, पण नाही ऐकलं आणि आज तुझ्यावरती ही वेळ आली. खरं तर ना तो तुझ्या मरणाची वाट बघूनच आहे. आता मात्र जीजीचं हे बोलणं ऐकताच नानांना खूपच राग येतो. तेव्हा नाना लगेच जीजीजवळ येतात आणि म्हणू लागतात, उमे काय बोलते तोंडावर, असं काही बोलू नको. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय करू मी, कशाला हवा हिला राया, आपण त्या रायाला नाही आणू शकत आणि तो पण इकडे येणार नाही. तेव्हा लगेच आता बाळामामा म्हणू लागतात, अगं उमे शांत हो बघू, एवढी का चिडचिड करते, अगं मंजिरीकडे बघ ना कशी करते ती बघ. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अरे बाळा म्हणून तर मला तिच्याकडे बघवत नाही रे, तिच्याकडे बघून माझा जीव तिळतिळ तुटतोय, माझ्या मंजिरीला काही होता कामा नये. त्यानंतर इकडे आता प्रशांत रस्त्याने पायी निघालेला असतो. आता तो रिक्षेला थांबवणार तेच त्याच्या मनात विचार येत असतो. तेव्हा तो म्हणत असतो, मंजिरी मला माफ कर, मी कधीही विचार केला नव्हता गं, मी जे विष दिलंय त्याचा उपयोग तुझ्यावरती केला जाईल. नाही नाही मंजिरी मला माफ कर, कारण तू खरंच खूप चांगली मुलगी, तुला वाचवायला हवं मंजिरी, तू नेहमी इतरांना हसवत ठेवत आली आणि नेहमी इतरांचा आयुष्याचाच विचार करत आली मंजिरी, काही करून तुला वाचवायला हवं. त्याच वेळेस आता त्याला घोरपडेचं बोलणं आठवतं, जर तू मंजिरीला वाचवण्याचा किंवा कुणाला सांगण्याचा प्रयत्न केला तर इकडे तुझी बायको आणि तुझी मुलगी ढगात. आता मात्र लगेच प्रशांत घाबरतो आणि म्हणू लागतो, नाही नाही मला हे कुणालाही सांगता येणार नाही, मला माझ्या मुलीला आणि बायकोला वाचवायचंय, असे म्हणून तो बॅग घेऊन तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता त्याचा फोन वाजू लागतो. आता रुजिदाने प्रशांतला कॉल केलेला असतो. आता प्रशांत लगेच फोन उचलताच म्हणू लागतो, रुजू तू आणि कथा बरी आहेस ना, तुम्हाला काही झालं नाही ना? त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, प्रशांत काय केलंय तू, असं का विचारतोय तू? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, कुठे काय, तू असा अचानक फोन केला ना म्हणून विचारत होतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, पटकन सांग प्रशांत, तू काय चूक केली, राया आला होता आत्ता आणि तो तुला कुत्र्यासारखं शोधतोय, काय केलंय तू, लवकरात लवकर सांग. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, मी कुठे काय केलंय आणि राया कशाला शोधतोय मला? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ते मला काही माहिती नाही, पण तू काहीतरी चूक केली, कारण रायाला मी पहिल्यांदा एवढं रागत बघितलंय आणि तो तुला शोधून काढणार म्हणजे काढणार, कुठेस तू? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हो का? नाही नाही, काहीतरी गैरसमज झाला असेल रायाचा, मी त्याला कॉल करतो, असे म्हणून आता रुजिदाचा फोन इथे प्रशांत कट करतो. त्याच वेळेस इकडे आता घोरपडे प्रशांतला फोन करू लागतो. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, अरे बापरे, आता याचा कशाला कॉल आलाय, घेऊ की नको? नाही नाही नाही, जर घेतला नाही तर हा काहीतरी करेल, मला याचा फोन घ्यावाच लागेल, असे म्हणून प्रशांत फोन उचलतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए प्रशांत, त्या रायाच्या हाती लागू नको, अख्ख्या पंढरपुरात कुत्र्यासारखा शोधतोय तो राया, जर त्याच्या हाती लागला ना आणि जर त्याला काही सांगितलं तर माझी माणसं तुझा पाठलाग करताय, जर तू त्याला काही सांगितलं तर इकडे तुझी बायको आणि तुझी पोरगी गेली समज. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही, माझ्या मुलीला माझ्या कथेला काही करू नको, माझी कथा आहे रे ती, तिला काहीच करू नको. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो ना, मग माझी माणसं बघ तुझ्या आजूबाजूला आहेत. तेव्हा लगेच प्रशांत आजूबाजूला बघतो तर खरंच इथे जयची गुंड त्याचा पाठलाग करत असतात. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, जर तू त्या रायाला भेटल्यानंतर काही सांगितलं तर बघ तुझ्या मुलीचं काम झालंच म्हणून समज, त्यामुळे लवकरात लवकर लप कुठेतरी आणि त्या रायाच्या हाती लागू नको. आता लगेच प्रशांत फोन कट करतो आणि धावतच रिक्षा पकडण्यासाठी तिकडे निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता नाना बाळामामाला म्हणू लागतात, अरे बाळा लाव ना त्या रायाला फोन, अरे सारखी मंजिरी त्याला बोलावते, कर ना काहीतरी. तेव्हा लगेच आता बाळामामा सारखा रायाला फोन लावत असतात, पण मात्र रायाचा फोन व्यस्तच असतो, रायाचा फोन काही लागतच नाही. इकडे मंजिरी सारखं राया राया असं नाव घेत असते. त्याच वेळेस आता इथे राया सगळीकडे प्रशांतला शोधत असतानाच आता प्रशांत लगेच रायाला बघतो आणि पटकन एका रिक्षे पाठीमागे लपून बसतो. त्याच वेळेस त्याच रिक्षेवाल्याला राया आता प्रशांतचा फोटो दाखवतो आणि या माणसाला कुठे बघितलं का विचारू लागतो. तेव्हा तो माणूस नाही म्हणतो. राया लगेच आता सरळ पुढे निघालेला असतो. त्याच वेळेस प्रशांत पटकन त्या रिक्षेत बसतो आणि त्या माणसाला चला म्हणू लागतो. आता रिक्षा चालू होताच राया दवा दप्तरवाल्याला फोन लावताच आता त्याचा फोन वाजू लागतो, म्हणजे प्रशांतच्या फोनची रिंगटोन इथे रायाला ऐकू येते. त्याच वेळेस राया पाठीमागे वळून बघतो. आता रिक्षेत लाल शर्टवाला माणूस दिसतो. राया लगेच आता प्रशांतला ओळखतो, पण मात्र रिक्षा तोपर्यंत पुढे निघालेली असते. त्याच वेळेस राया त्या रिक्षेचा पाठलाग करत असतानाच रिक्षा मात्र पुढे निघून जाते. त्याच वेळेस राया आता लगेच शॉर्टकट रस्त्याने धावतच रिक्षा समोरून आलेली असतो. आता प्रशांतला वाटतं की कदाचित राया पाठीमागे लागलाय, बरं झालं आपण सुटलो, पुढे आलो. पण समोरच येऊन बघतो तर राया इथे हातात दगड घेऊन आलेला असतो. राया लगेच रिक्षेसमोर आडवा होतो आणि प्रशांतची कॉलर पकडून त्याला बाहेर काढतो आणि म्हणू लागतो, काय रे हरामखोर, कुठे पळत होता? लवकरात लवकर खरं सांग, दवा दप्तरवाला तूच आहे ना, तूच आहे ना दवा दप्तरवाला? असे म्हणून आता लगेच त्याची कॉलर पकडून त्याच्या खिशातला मोबाईल काढतो आणि दवा दप्तर या नंबरवरती कॉल करतो. आता रुजिदाच्या नवऱ्याचा फोन वाजत असतो. तेव्हा लगेच आता राया त्याच्या दोन कानाखाली ओढतो आणि म्हणू लागतो, तूच आहे ना दवा दप्तरवाला, लवकरात लवकर सांग मिस फायरला काय खायला देतोय. असे म्हणून आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे रायाने आता प्रशांतला हाणत मारत इकडे हॉस्पिटलला आणलेलं असतं. त्याच वेळेस आता रुजिदा प्रशांतला विचारू लागते, काय झालंय, काय मारतोय राया तुला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, यालाच विचारा मिस फायरला हा काय खायला देतोय ते, आज मिस फायरची अशी परिस्थिती याच्यामुळेच झाली. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलतोय राया तू? अरे प्रशांतला येऊन फक्त 4 दिवस झाले आणि मंजिरीची तब्येत आधीपासने बिघडली, उगाच त्यांच्यावरती काही संशय घेऊ नको.
तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, हेच वाटतंय ना तुम्हाला? मग याच्याच तोंडून ऐका, घोरपडेच्या मदतीने याने मिस फायरला कसं औषध दिलं ते. त्याच वेळेस रुजिदा आता प्रशांतजवळ येते आणि म्हणू लागते, प्रशांत खरं बोल, काय दिलंय तू मंजूला? तर मित्रांनो, आता घोरपडेचे सत्य सगळ्यांसमोर कसे येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.